तर सदर बाळाचे काय झालं, ते बाळ माहेरी सूर्यपूर येथे गेलं होतं. वॉमिटिंग वगैरे झाले असेल, उलट्या झाल्या असल्यामुळे ते बाळ खूप डिहायड्रेशनमध्ये गेलं असेल. मग त्याच्यानंतर बाळाला जास्त रडल्यामुळे किंवा जास्त याच्यामुळे श्वास धरून धरले होते बाळाने आणि डोळे फिरवून दिले होते असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. मग त्याच्यानुसार नातेवाईकांनी घरी त्यांच्या म्हणजे तेलखेडीला निरोप दिला की बाळाचं खूप वाईट परिस्थिती आहे, आता बाळ नाहीच्या बरोबर आहे, म्हणून त्यांनी वरती निरोप दिला त्यांच्या गावी. तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. तर आता या बाळाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे म्हटलं. पण ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवाखान्यात नव्हे तर तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा म्हटलं. मग ते बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ. मग RHमध्ये ॲडमिट केलं. तिथं 11 तारखेला रात्री ॲडमिट केलं, तिथं रात्रभर राहिलं. मग सकाळी परत एकदा व्हिजिट केली मी, भेट दिली तिकडं, बाळाला पाहिलं. मग तिथले MS आपले डॉक्टर संतोष परमार सर होते, त्यांना बोललो, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं की या बाळाला आपण इथं नाही ठेवायचं आहे, Nandurbar येथे संदर्भित करावं लागेल आपल्याला.
सोनाली सचिन पावरा ही 2 महिन्याची मुलगी धडगाव तालुक्यातील तेलखेडी गावातली मुलगी आहे. ती माझ्याकडे 12 तारखेला साधारण संध्याकाळी 5 वाजता आली. तेव्हा ती खूप सिव्हिअर डिहायड्रेशनमध्ये आली होती आणि तिला श्वास घ्यायला पण त्रास होत होता, कारण तिला आता जो सध्याचा साथ चालू आहे ब्रॉन्कोनिमोनियाची, तो आजार होता. मग त्यासाठी आम्ही इकडे ट्रीटमेंट चालू केली. तिचं प्रॉब्लेम असा आहे की तिला आईला दूध कमी येत होतं. ते आईवडिलांना कळलं नाही की हे कमी येतंय. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज बाळ 3 दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिएटिनिन जे किडनीचं काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला सध्या आता 300 ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे. बाळ आईचं दूध पण घेत आहे आणि आम्ही वरून पण त्याला दूध देतोय, ते पण बाळ चांगल्यारीत्या पचवत आहे. त्यामुळे परिस्थिती बाळाची आता सध्या स्टेबल आहे.